नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील मलिकपुरा भागातील पिण्याच्या पाण्याच्या नळातून मृत पक्षी व त्यांची दुर्गंधयुक्त मांस व हड्डी येत असून या भागातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याबाबत या भागातील नगरसेवक व नागरिकांनी परळी नगर परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊनही काहीच कारवाई झाली नाही. त्यामुळे येत्या आठ दिवसात कारवाई नाही झाल्यास परळी नगर परिषद कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा एम आय एमचे तालुका अध्यक्ष तथा नगरसेवक शेख शरीफ यांनी दिला आहे. सर, गेल्या एक महिन्यापासून आपल्या विभागामध्ये, ज्या भागाचे आपण नगरसेवक आहात त्या भागामध्ये पिण्याच्या पाण्यामध्ये दूषित पाणी पुरवठा होत आहे. त्या ठिकाणी पशुपक्ष्यांचे पक्ष्यांचे हड्डी वगैरे येत आहेत, अक्षरशः पशुपक्षी सुद्धा येत आहेत. तर या बाबतीत आपली काय प्रतिक्रिया आहे?
वार्ड क्रमांक सोळा मलिकपुरा या भागातील मागील एक वर्ष एक महिन्यापासून अ, लगातार आम्ही नगर परिषद प्रशासनाला माहिती देत आहोत आणि नगर परिषद प्रशासन ह्याला दुर्लक्ष करीत आहे. आणि आज चौथी वेळ आहे या पाईपलाईनमधून मेलेले पक्षी टाकीमधून पडून मरून पायपामध्ये येत आहेत. म्हणजे मेलेले पक्षी असं नळामधून येत नाहीत, पण मेन जे पाईपलाईन असते पाण्याचं त्याच्यामध्ये टाकीमधून येत आहेत आणि लोकांचं बेहाल होत आहेत की वास घाण जनावर मेल्यासारखं जनावरच आहे, त्याच्यामुळं ह्या लोकांचे बेहाल होत आहेत.
यापुढे आपण नगरपालिका प्रशासनावर काय कारवाई करणार या संदर्भात?
आम्ही आज त्यांना माहिती दिली. काल माझं सी ओ साहेबाशी बोलणं झालं होतं. मी सी ओ साहेबाला म्हणलं की हे अशी अशी परिस्थिती ह्या वार्डात मागील एक महिन्यापासून होत आहे की मेलेले पक्षी पायपामध्ये निघत आहेत आणि त्याच्यामध्ये कावळे आहेत, त्याच्यामध्ये कबूतर आहेत, अजून कोणते कोणते पक्षी मरून पडले ते पायपामध्ये आज एक निघालं म्हणून आम्हाला माहीत झालं. आता मध्ये अजून काय काय पडलेलं आहे, मी आम्ही असं या माध्यमातून चॅनलच्या प्रशासनाला असं वॉर्निंग देतो की या सगळ्या टाक्या परळीच्या धुवून क्लिअर करून पाणी नियोजन करावं. नसता आम्ही एम I am तर्फे, मी एम I एमचा तालुका अध्यक्षाच्या नात्याने या प्रशासनाला असं सांगू इच्छितो की ह्या एक पा पाच दहा दिवसात यांनी सगळ्या टाक्या धुवून शुद्ध सुस स्वच्छ करून परळीचा पाणी पुरवठा आणि लोकांच्या व्यवस्था करावी, जेणेकरून लोकांची हाल बेहाल होऊ नये, आरोग्याच्या यांना काही दुर्लक्ष होऊ नये. ह्या सर्व संदर्भात मी नगर परिषद प्रशासनाला असं सांगू इच्छितो की ह्यांनी पूर्ण टाक्याची व्यवस्था करावी. जे वरी जाळ्या नाहीत, जे पक्षी वरून जाळ्या नसल्यामुळे टाक्यामध्ये जात आहेत. आता गरमीची वेळ आहे, उन्हाळ्याची वेळ आहे, गरमीच्या वेळेमध्ये त्या पक्षी मध्ये जातात आणि त्या पाण्याच्या वापाने ते मरून मध्ये पडत आहेत. तर त्या टाक्या जाळ्या लावून याची सेक्युरिटी करावी व लोकांच्या आरोग्याची काळजी घेऊन नगर परिषद प्रशासनाने ह्याच्याकडे लक्ष द्यावा. नसता एम I am वंचित असो, आम्ही संभाजी ब्रिगेडियर, आम्ही तिघं मिळून ह्या नगर परिषदेला आम्ही आंदोलन करण्याचा असा एक इशारा आणि यांना टाळे ठोकू आम्ही.
R H T C news, Parli.